नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जो उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये जो जिल्हा स्तरावर जो मोर्चा होणार आहे, तर त्या मोर्चासाठी माझ्या पूर्ण जळगाव जिल्ह्यातील सेविका ताईंना आवर्जून आवाहन करण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि बघा, कुठं कुठं महाराष्ट्रामध्ये जर आपले असे मोर्चे होत असतील, एका दिवसाचा असेल, आंदोलन असेल, तर नक्कीच आपण तिथं गेलं पाहिजे. आपण सगळ्याजणी म्हणत असतो की आपल्या लढ्याला यश येते, तर त्याच्यामागचं कुठंतरी एक कारण असं आहे, आपले खूप सारे आंदोलन होतात, खूप मोठे मोठे आंदोलन देखील होतात, आपले संप होतात, मोर्चे होतात, परंतु आपलं काय होतं की आपण मागे का पडतो? कारण आपण 100%नी त्या मोर्चाला, त्या संपामध्ये आपण सहभागी होत नाही. त्याच्यामुळे मी आज उद्या जो जळगाव जिल्ह्यामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये भव्य असा मोर्चा निघणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयावर, तर त्यासाठी सगळ्या आपल्या जळगाव जिल्ह्यातील सगळ्या सेविकांनी, फक्त नवीन सोडून सगळ्या सेविकांनी उद्याच्या मोर्चासाठी हजर राहायचं आहे. म्हणून मी आजचा व्हिडिओ करत आहे. आपल्याला असा पण प्रश्न पडला असेल की एका दिवसाच्या मोर्चाने काय होणार आहे? बघा ताईंनो, ज्यावेळेस कुठल्याही गोष्टीसाठी दाद मागायची असेल तर तिचा प्रेशर कमी करण्यासाठी किंवा आपल्यावर होणाऱ्या ज्या अडचणी आहेत, जो आपल्याकडनं शासनाकडनं जो प्रेशर येत आहे तो कमी करण्यासाठी का असेना, आपण एका दिवसाच्या मोर्चाला त्याच्यामध्ये सहभागी होणं खूप महत्त्वाचं आहे. आपण आशांचा विषय करतो, इतरांचा विषय करतो, मागून आले पुढे गेले, तर त्यांचं कारण एक आहे की त्यांची एकजूट आहे आणि त्या कोणत्याही मोर्चामध्ये असतील, संपामध्ये असतात, ते एकजुटीने असतात. त्याच पद्धतीने आपण देखील आपल्या महाराष्ट्रभरात जिथे जिथे आपले निदर्शन होत असतील, जिथे जिथे आपले मोर्चे होत असतील, तर तिथे आपण प्रामुख्याने जाणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की दिवसेंदिवस अंगणवाडी केंद्रामध्ये जे कामाचा भार शासनाकडून आपल्याकडे येत आहे, तर तो पेलवण्याच्या बाहेर आहे. आतापर्यंत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपण काम करत असताना आपल्याला खूप साऱ्या अडचणी आल्या, टेक्निकल अडचणी आल्या, नेटवर्कच्या अडचणी आल्या, खूप साऱ्या अशा अडचणी आल्या आणि त्या सगळ्या अडचणींना मात करत आपण आजपर्यंत ते काम करत आहोत. ते काम करत असताना सगळ्यात मोठं क्रिटिकल काम म्हणजे FRSचं काम, आणि ते काम देखील आपण 100% पूर्ण केलेलं आहे, परंतु ते कंटिन्यू दर महिन्याला करावं लागतं. तर त्याच्यापासून आपल्याला सुटका मिळवण्यासाठी आपण ही आंदोलनं करत आहोत. तुम्हाला सगळ्यांना जर वाटत असेल माझ्या जळगाव जिल्ह्यातील माझ्या सगळ्या सेविकाताईंना, तर तुम्ही नक्कीच उद्याच्या आपल्या मोर्चाला उपस्थिती द्याल. मी देखील तिथं मोर्चाच्या ठिकाणी नक्कीच येणार आहे. माझ्या घोडगाव जो बीट आहे त्या बीटातील मी बहुतेक माझ्या सेविकांना घेऊनच येत आहे. जे येणार नाही तर त्यांच्यासाठी मी दंड देखील ठेवलेला आहे. असाच आपण आपल्या बीट स्तरावर प्रत्येकाने निर्णय घ्या आणि जास्तीत जास्त आपल्या सेविकांना त्या मोर्चाच्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करा. कारण की ज्यावेळेस आपलं संख्याबळ जास्त असेल, आपल्यामध्ये एकता असेल, तर त्या गोष्टीचा आपल्याला जे असतं तो आपल्याला न्याय मागण्यासाठी किंवा आपल्यावर होणारा अत्याचार दूर करण्यासाठी त्याचा खूप उपयोग होत असतो. म्हणून मी हात जोडून माझ्या जळगावातील सगळ्या अंगणवाडी सेविकांना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, मला म्हणजे व्हिडिओ करायचा नव्हता, पण मला असं वाटतं की थोडीशी परिस्थितीमध्ये अजून दुरुस्ती व्हावी, आपल्या सगळ्या ताईंनी यावं. कारण की प्रत्येक कार्यकर्ते आपल्या तालुका स्तरावर प्रयत्न करत आहेत. माझ्याकडनं देखील माझ्या चॅनलच्या माध्यमातून काहीतरी हातभार लागावा मोर्चाला, म्हणून मी आजच्या वेळेच्या माध्यमातून माझ्या पूर्ण जळगाव जिल्ह्यातील ज्या पण सेविका माझा व्हिडिओ बघत असतील त्या सगळ्या ताईंना मी विनंती करेल की ताईंनो मोर्चाला या. आणि महाराष्ट्रातील माझ्या त्या ताई बघत असतील तर त्यांना मी पण सांगेल की ताईंनो तुमचे देखील कुठं निदर्शने मोर्चा असेल तर तिथे तुम्ही अवश्य पोहोचा. कारण की का असं असतं, आपण म्हणतो की समुद्र हा बूंद बूंदने पूर्ण तयार होतो, तसं आपला मोर्चाचं स्वरूप आपल्याला एक एक ताईला जोडून पूर्ण करायचंय. म्हणून उद्याच्या मोर्चाला आपण याल आणि तिथं मला आपण दिसाल अशी मी अपेक्षा करते. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.